दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्ष, भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. तिन्ही पक्षांनी सर्व समीकरणं साधण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक पक्षानं सोशल इंजिनिअरिंगवर भर दिलेला आहे, तर मुस्लिम समाजाला आकर्षित करण्यासाठीही बरेच प्रयत्न करण्यात आले. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षनिहाय याद्यांचा नेमका अर्थ काय आहे हे आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. सर्व पक्षांनी महिलांसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. या निवडणुकीत महिलांचा आदर हा सुद्धा चर्चेचा विषय बनला. पण महिलांच्या प्रतिनिधित्वाबाबत बोलायचं झाल्यास कुठलाही पक्ष यात पुढे दिसत नाही. कोणत्याही पक्षाने उत्साह दाखवलेला नाही. मात्र दुसरीकडे माजी मुख्यमंत्री, मंत्री आणि नेत्यांच्या मुलामुलींना संधी देण्यात आलेली आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भ्रष्टाचार आणि महागाई या व्यतिरिक्त बदनामी हा देखील एक मुद्दा होता, ज्यावर भाजपने काँग्रेसला कोंडीत पकडलं. भ्रष्टाचार हा असा मुद्दा आहे जो लोकांच्या स्मरणामध्ये फार काळ टिकत नाही. भ्रष्टाचाराच्या मुद्द्याप्रमाणेच महागाई ही देखील तेवढीच मोठी समस्या आहे. मात्र निवडणुकीच्या राजकारणात यापेक्षा इतर मुद्द्यांना नेत्यांकडून प्राधान्य दिले जातं. यापैकी एक मुख्य मुद्दा म्हणजे घराणेशाहीचा. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस या तीनही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला घराणेशाहीच्या मुद्द्यावरून घेरण्यात आलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने जाहीर केलेल्या यादीवर विरोधकांनी पुन्हा एकदा टीकास्त्र डागले. या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं माजी खासदार, आमदार आणि मंत्र्यांच्या कुटुंबातील लोकांना आठ तिकीटं दिलेली आहेत. तिन्ही पक्षांमध्ये ही संख्या खूपच जास्त आहे. सर्वात लोकप्रिय नाव म्हणजे संदीप दीक्षित. संदीप दीक्षित हे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे सुपुत्र आहेत. ते नवी दिल्ली मतदारसंघातून arvind kejriwal यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहे. याशिवाय काँग्रेसनं दोन माजी खासदारांच्या मुलांना तिकीट दिली आहे. चार आमदारांच्या मुलांना आणि मुलींना तिकीट देण्यात आलं आहे. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचे नातू आदर्श शास्त्री यांना सुद्धा काँग्रेसनं तिकीट दिले. शास्त्री हे यापूर्वी आपचे आमदार सुद्धा राहिलेले आहेत. कुटुंबातील सदस्यांना तिकीट वाटण्यात आम आदमी पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे. आम आदमी पक्षानं नेत्यांच्या नातेवाईकांना सहा तिकीट वाटलेली आहे. हे सर्व माजी आमदारांची मुलं आणि मुली आहेत. यामध्ये माजी आप आमदार शोएब इक्बाल यांचे पुत्र मतीन अहमद आणि महाबल मिश्रा यांचा समावेश आहे. तसेच उत्तम नगरचे आमदार नरेश बाल्यान यांच्या मुलीला तिकीट देण्यात आले. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे या सर्वांना त्यांच्या वडिलांच्या जागेवरून तिकीट देण्यात आले. या शर्यतीमध्ये भाजप थोडं मागे आहे. भाजपनं तीन माजी नेत्यांच्या मुलांना तिकीट दिलंय. यामध्ये माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे पुत्र प्रवेश वर्मा यांना तिकीट देण्यात आलंय. प्रवेश वर्मा हे पश्चिम दिल्लीतून दोनदा खासदार राहिलेत. प्रवेश हे नवी दिल्ली मतदारसंघातून केजरीवाल यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहे. याशिवाय एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये विधानसभेच्या पुनर्रचनेनंतर दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री असलेले मदनलाल खुराणा यांचे पुत्र हरीश खुराणा यांना सुद्धा तिकीट देण्यात आलं. याशिवाय उत्तर प्रदेशातील अमरोहा येथील भाजप खासदार कंवर सिंह तंवर यांचे पुत्र भुवन तंवर यांना सुद्धा दिल्ली कॅप्टन मधून तिकीट देण्यात आलेलं आहे. वृत्तानुसार सर्व पक्षांनी तथाकथित उच्चवर्णीय उमेदवारांना मोठ्या संख्येनं तिकीट दिली आहे. आम आदमी पक्षाने सर्वाधिक अठ्ठेचाळीस टक्के तथाकथित उच्चवर्णीय उमेदवारांना तिकीट दिली. एकेकाळी ब्राह्मण बनिया पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपपेक्षा आपने उच्चवर्णीय उमेदवारांना जास्त तिकीट वाटली आहे. भाजपनं पंचेचाळीस टक्के उच्चवर्णीय उमेदवार उभे केलेत. काँग्रेसच्या गोटामध्ये हा आकडा फक्त पस्तीस टक्के इतकाच आहे. दिल्लीची लोकसंख्या लक्षात घेता तिकीट वाटपामध्ये जातीय समीकरणाची पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे. एका अहवालानुसार दिल्लीमध्ये तथाकथित उच्च जातींचं मतदान सर्वात मोठं आहे. राजकीय पक्षांचा दावा आहे की ही संख्या पस्तीस टक्के ते चाळीस टक्क्यांच्या दरम्यान आहे. यापैकी ब्राह्मणांची संख्या सर्वाधिक आहे, सुमारे तेरा टक्के, त्यानंतर राजपूत आठ टक्के, वैश्य सात टक्के, पंजाबी खत्री पाच टक्के आणि उर्वरित इतर सामान्य जाती आहेत. तिन्ही पक्षांच्या तिकीट वाटपामध्ये हे राजकीय समीकरण बसवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले गेले आहेत. भाजपनं एकोणीस टक्के, काँग्रेसनं सतरा टक्के आणि आपनं सोळा टक्के ब्राह्मण उमेदवारांना तिकीट दिली आहेत. यानंतर आपने दहा टक्के आणि भाजपने सात टक्के राजपूत उमेदवार उभे केलेत. काँग्रेसनं फक्त एकाच राजपूत समाजाच्या उमेदवाराला तिकीट दिले. याशिवाय भाजपनं वैश्य समाजाच्या उमेदवारांना अनेक तिकीटं वाटली आहेत. भाजपनं सतरा टक्के, आपने तेरा टक्के आणि काँग्रेसनं दहा टक्के वैश्य उमेदवार उभे केले आहेत. दिल्लीतील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मतदार गट म्हणजे ओबीसी, यांची संख्या सुमारे तीस टक्के एवढी आहे. यापैकी जाट आणि गुर्जर यांचं मतदान मोठं आहे. त्यानंतर यादव सारख्या इतर जाती आहेत. दिल्लीच्या लोकसंख्येपैकी दलितांची संख्या ही सोळा टक्क्यांपेक्षा जास्त आहे, तर मुस्लिमांची संख्या सुमारे तेरा टक्के आणि शिखांची संख्या ही तीन पूर्णांक पाच टक्के इतकी आहे. एका वृत्तानुसार काँग्रेसनं ओबीसी लोकसंख्येनुसार सर्वाधिक म्हणजेच तीस टक्के तिकीटं दिली आहे. आपने पंचवीस टक्के तर भाजपनं वीस टक्के तिकीटं ओबीसी समुदायाला दिलेली आहे. भाजप आणि काँग्रेसनं त्यांच्या सर्व तिकिटांपैकी चौदा टक्के तिकीटं ही जाटांना दिली आहेत. भाजप आणि आपने नऊ टक्के गुर्जरांना तिकीटं दिलेली आहेत, तर काँग्रेसने अकरा टक्के गुर्जरांना तिकीटं दिली आहेत. याशिवाय दिल्लीतील सतरा टक्के दलित लोकसंख्येसाठी बारा जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. दिल्लीमध्ये अशा सात जागा आहेत जिथे मुस्लिमांची संख्या निर्णायक भूमिका बजावते. गेल्या दोन निवडणुकांपासून या सात जागा आम आदमी पक्षाच्या खात्यामध्ये जात आहेत. यावेळी चांदनी चौक वगळता काँग्रेसनं सर्व मुस्लिम बहुल जागांवर मुस्लिम उमेदवार उभे केलेत, तर आपने पाच मुस्लिम उमेदवारांना तिकीट दिले, तर भाजपनं एकाही मुस्लिम उमेदवाराला तिकीट दिलेलं नाहीये. सर्वांनीच महिलांसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत, पण हा सन्मान कोणत्याही पक्षाच्या उमेदवार यादीमध्ये मात्र दिसत नाही. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार दिल्लीत शेहेचाळीस टक्के मतदार या महिला आहेत. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुरुषांच्या मतदानाचं प्रमाण हे बासष्ट पूर्णांक सहा आणि महिलांच्या मतदानाचं प्रमाण हे बासष्ट पूर्णांक पाच होतं. पण जर तुम्ही पक्षांच्या उमेदवार यादीकडे पाहिलं तर तुम्हाला आढळेल की महिला उमेदवारांची संख्या ही पुरुषांच्या एक चतुर्थांशही नाही. यावेळी आप आणि भाजपनं प्रत्येकी नऊ महिला उमेदवारांना तिकीट दिलंय, तर काँग्रेसने आठ महिला उमेदवारांना तिकीट दिलंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत यंदा सत्ताधारी आम आदमी पक्ष, काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये तिरंगी लढत आहे. अनेक विश्लेषणांनुसार एकाही पक्षासाठी ही लढत अजिबात सोपी नाही. येत्या पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून आठ फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे.